नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एकतीस डिसेंबर आपल्या या दोन हजार चोवीस सालाचा शेवटचा दिवस आहे आणि आपलाही शेवटचाच व्हिडिओ आहे या वर्षीचा. तर एकतीस डिसेंबर उद्यापासून जे आहे नवीन वर्ष चालू होणार आहे. तर मित्रांनो, भरपूर उशीर झाला आहे आज. आत्ता नऊ वाजले सकाळचे. तर एक जोडदार भेटले आपला भाऊ, त्याकडे गेलो, तिथं उशीर झाला. तर परत एक गावात एक भाऊ आला, त्याचं फोनपे काढून द्यायचं आहे, तो थांबला आहे गावात, तर आता तिच्याकडे जायचं आहे. तर जे बाबा आज उद्यापासून जे दोन हजार पंचवीस साल चालू होणार आहे, त्यासाठी सर्वांना सर्वांना शुभेच्छा आणि नवीन वाटचालीस आपल्या आपण उद्यापासून जे काय नवीन नवीन वर्षाचं नवीन संकल्पना चालू करणार आहेत ते चालू करणार आहेत चांगल्याच. तर आज दोन हजार चोवीसचा लास्ट दिवस आहे. जे काय वर्षात झालं सगळं सोडून द्यायचं आणि उद्यापासून आपण नवीन वर्षाची नवीन ह्याने सुरुवात करायची आहे. तर बस मित्रांनो एवढंच. तर चला मित्रांनो, पटपट जाऊया. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेलच. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं Akshay Thombare blog channel. धन्यवाद.